नमस्कार. चारचाकी वाहनामधून 3.25 लाखाचा गुटखा जप्त. बेहडिया येथील दोघांविरुद्ध तर खेतिया येथील एकाविरुद्ध शहादा पोलिसात गुन्हा दाखल. चारचाकी वाहनातून गुटख्याची अवैध वाहतूक होत होती. शहादा पोलिसांनी डोंगरगाव चौफुलीवर किया कंपनीच्या चारचाकी वाहनाला पकडून 3,28,447 रुपयाचा गुटखा साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा रस्त्यावरील डोंगरगाव चौफुलीवर पोलिसांनी आलेल्या चारचाकी किया वाहन क्रमांक MH 18 BR 1453 याची तपासणी केली. यावेळी वाहनात 2,31,437 रुपयाच्या केसरयुक्त विमल पान मसाल्याचे 1052 पाऊच, V1 तंबाखूचे 1052 पाऊच, 12,000चा मोबाईल, 35,000चा एक ॲपल मोबाईल व 9,25,000चे वाहन असा एकूण 12,03,437 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत हेड कॉन्स्टेबल योगेश दौलत थोरात यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अरविंद गोविंद पाटील, सुरेश भाईदास पाटील राहणार बेहडिया, मध्य प्रदेश, तर आशिष मनोज पारख राहणार खेतिया या तिघांविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम 123, 223, 274, 275 सह अन्न सुरक्षा मानके अधिनियम 2006चे कलम 26(2), 4, 30(2)(a) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.